रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पंधराशे रुपये दिल्याने एखादी बहीण लाडकी होत नाही - अंबादास दानवे. कुटुंब पद्धत जपण्याचा प्रयत्न करतो आहे. योजना अर्थाने लाडकी बहीण ही फक्त बोलाचा भात आणि बोलाची कढी आहे. एखादी बहीण पंधराशे दिले तर आपली होत नाही आणि एखादी बहीण पंधरा रुपये न देता देखील आपली होते, तीच खरी बहीण आहे. एकोणतीस लाख बहिणी योजनेतून गाळण्यात आल्या आहेत. तुम्हाला एक एक बहीण कमी करायची आहे.
ते तर एक अ, त्याला शब्द मी आजच्या भाऊबीजेच्या दिवशी वापरणं चूक होईल, परंतु तो व्यावहारिक अ, योजना आहे ती. मला वाटतं लाडक्या बहिणी व्यावहारिक योजनेतून होत नसतात. पंधराशे रुपये दिल्याने एखादी बहीण लाडकी होत नसते.